कारण इंग्रजांच्या 18 फूट 70 फूट उंच तारेच्या कुंपणामधून तोडून जात दांडग्यांच्या पायदळी तोडण्यासाठी माझ्या भटक्या विमुक्ताला इथल्या व्यवस्थेने वाऱ्यावर सोडले. त्याचा प्रश्न विचारण्यासाठी मी इथं आलेली आहे. सेटलमेंटच्या यात्रामय साखळदंडातून निघून रानावनात सैरावैरा फिरणाऱ्या माझ्या भटक्या विमुक्तांच्या न्यायाची भाषा मी बोलण्यासाठी, त्यांच्या हक्काची अधिकाराची भाषा बोलण्यासाठी मी इथं आलेली आहे. इथे मागच्या 70 ते 75 वर्षापासून मराठ्यांची निरंकुश सत्ता आहे. मला सांगा, एकही मराठा समाजाच्या नेतृत्वाने विमुक्त भटक्याच्या नेतृत्वाला पुढे येण्यासाठी प्रोत्साहन दिले का? अजिबात नाही. आणि किती दिवस आम्ही त्यांची गुलामी पत्करायची? बट स्वातंत्र्य झालो, स्वातंत्र्याच्या पूर्वी सुद्धा आणि स्वातंत्र्याच्या नंतर सुद्धा इथल्या भटक्या विमुक्ताला 17 फूट उंच तारेच्या कुंपणातून बाहेर निघाल्यानंतर सर 3 दिवसाचा आम्हाला दाखला घ्यावा लागायचा. 3 दिवस आम्ही एका गावामध्ये राहायचं आणि पुढच्या गावामध्ये जाण्यासाठी इथले पाटील, इथले देशमुख, इथले जे जात दांडगे आहेत त्यांच्याकडून आम्हाला दाखला घ्यावा लागायचा की पुढच्या गावात जाण्याच्या आधी हा दाखला की हा भटक्या विमुक्ताची लक्ष्मण गायकवाड, भटक्या विमुक्ताची साधना राठोड या दोघांनी इथं काही चोरी केली नाही, ह्यांना पुढच्या गावामध्ये राहू द्या. एवढ्या पारतंत्र्यामध्ये राहून सुद्धा कुठेतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेनं म्हणा किंवा कुठेतरी मंडल कमिशनच्या कृपेनं आमचा पोरगा, आमची लेक, आमची लेकरं कुठंतरी सामान्य ग्रामपंचायतचा सदस्य दिसू लागला, पंचायत समितीचा सदस्य दिसू लागला, कुठेतरी जिल्हा परिषदचा एखादा सदस्य दिसू लागला, तर या जात दांडग्याच्या पोटात दुखायला लागला साहेब. त्यांना शिक्षणातलं आरक्षण नकोय साहेब, हे फक्त बोलण्याची भाषा आहे जरांगेची. त्यांना शिक्षणाच्या आरक्षणाची गरज नाही. त्यांच्या पोटात फक्त दुखतं कशासाठी की साधना राठोड जिल्हा परिषद सदस्य झाली हे त्यांना देखत नाही, लक्ष्मण गायकवाड जिल्हा परिषद सदस्य झाले हे त्यांना देखत नाही. ओबीसी मध्ये आल्यानंतर आम्ही तुमची बराबरी करू शकत नाही, कारण तुम्ही जन्मजात माईच्या पोटातून काय आहात? तुम्ही पाटील, तुम्ही देशमुख, तुम्ही मोठ्या जातीचे, तुम्ही काय होऊन जन्मता? तुम्ही सरपंच, तुम्ही साहेब. आणि आम्ही जन्मतो तेव्हा आम्ही उघड्या अंगावर आसुडाचे फटके मारण्यासाठी चाबूक घेऊन जन्मतो. आमचा जन्म कसा होतो? हातामध्ये कोयते घेऊन होतो साहेब. 6 महिने तांड्यावर आणि 6 महिने तांड्याच्या बाहेर राहतो. 14 वर्ष सीतेचा वनवास झाला आणि ग्रंथ लिहिला गेला. 70 वर्षापासून माझ्या माऊल्यांचा वनवास आणखी फिटलेला नाही, आणखी पाण्याच्या घागरी त्यांच्या डोक्यावरच्या खाली उतरलेल्या नाही, गावगाड्यापर्यंत इथल्या व्यवस्थेने न्याय पोहोचवला नाही.
आणि आम्ही तुमची कशी बराबरी करू शकतो? आम्ही तुमची कशी बराबरी करू शकतो? आणि तरी सुद्धा तुम्हाला आमचं आरक्षण पाहिजे.
बाळासाहेबासाठी जाऊ दे युट्यूबवर.
आम्ही वंशाने नसतो, पण मी ठाम ठोक सांगू शकते, मी विचाराने जिजाऊची लेक आहे, हे मी ठाम ठोक सांगू शकते. कारण मी माझ्या मुलांना आणि मी माझ्या लेकरांना हे संस्कार दिलेत की शिवबाच्या पायथ्यापाशी बसून घाण शिव्या माई बहिणीवर द्यायच्या नसतात, हे मी माझ्या लेकरांना शिकवते. शिवबांच्या पायापाशी बसून घाणेरड्या शिव्या आई बहिणीवर देणारे ते शिवबांचे वारसदार नाहीत, हे मी जाहीरपणे सांगते. शिवबांचे पोवाडे वाचल्यानंतर, ऐकल्यानंतर आजही आमच्या अंगावर शहारे येतात. तुम्ही केवळ जातीनं शिवबांना बांधून तुम्ही या जे दमछाट आमच्या समाजाची करत आहात, या दमछाटाच्या विरुद्ध इथं सर्व जिजाऊच्या रमाईच्या लेकी उभा टाकलेल्या आहेत, हे मी ठाम ठोक सांगू इच्छिते. मंडल कमिशनचा लढा सुद्धा आम्ही लढताना कुठेतरी कमी पडलोत आणि ओबीसी महिलांना मी विशेष आवर्जून सांगू इच्छिते, अरे घोषा पडद्यामध्ये राहणाऱ्या मोठ्या जातीच्या महिला अंगावर डोक्यावर पदर आणि पदरावर वल असतो, तो अंगावरचा वल पदर, तो पदर कमरेवर खोचतात आणि येणाऱ्या पिढीसाठी, येणाऱ्या भविष्यासाठी, त्यांच्या लेकरांसाठी जर रस्त्यावर उतरत असतील तर तुम्ही आम्ही कोण? त्यांच्या शेतामध्ये राबणाऱ्या मजुराच्या बायका म्हणायला सुद्धा हरकत नाही. चांद सूरज ना सही, एक चिराग मैं भी हूँ. चांद सूरज ना सही, एक चिराग मैं भी हूँ. इन हवाओं के खिलाफ मैं भी हूँ, इन हवाओं के खिलाफ मैं भी हूँ. या सर्व लढ्यामध्ये मला माहित आहे भुजबळ साहेब एकटे पडलेत, बाळासाहेब तुम्ही पण एकटे पडलात. बरेच ओबीसी नेते आहे की त्यांनी आवाज उचलला पाहिजे, पण कधी कधी कसं असतं माहिती का, बाहेरच्यांशी लढणं इतकं सोपं असते, पण कधी कधी ते म्हणतात ना, युद्धों में कभी नहीं हारे हम डरते हैं छलचंदों से, हर बार पराजय पाई है अपने ही घर के जयचंदों से. थोडासा घरच्या जयचंदापासून आपल्याला सावध राहावं लागणार आहे, एवढीच गोष्ट आहे. आणि मला मान्यवरांनी जे दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मान्यवरांचे आणि आयोजकांचे आभार मानते. दुसरी एक बंजारा समाजाची लेक म्हणून एक कळकळीचा मुद्दा मी इथं मांडू इच्छिते. आमच्या भटक्या विमुक्तामध्ये जे काही राजपूत समाज हा जातदांडगा समाज आहे, जसं ओबीसी समाज हा मराठा समाज जसं ओबीसी मध्ये घुसू पाहतोय, तसं आमच्या भटक्या विमुक्तामध्ये राजपूत समाज हा भामटा शब्द काढून ऑलरेडी घुसले.